जय भवानी! जय शिवाजी! फाशी द्या, फाशी द्या!
नराधमांना फाशी द्या!
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय भवानी! देशाचा मानविंदू! देशाचा मानविंदू!
त्या मुलीला खरं तर पहिल्यांदा जेव्हा व्हॉट्सअपवरून बातमी फिरली तेव्हा त्या मुलीला पोलिसांनी तिच्या घरातून आणलं. सगळ्यात पहिल्यांदा त्या मुलीला जेव्हा गाडी आणायला गेली तेव्हा फक्त पुरुष पोलीस होते, त्यात एकाही जेंट्स लेडी कॉन्स्टेबलला घेतलेलं नव्हतं.
पोलीस प्रशासनाचा धिक्कार असो.
त्यामुळं त्या मुलीला घरातून आणत असताना, तिच्या घरात आई वडील मोठं कुणीही नसताना त्या मुलीला एकटीलाच पोलिसांनी उचलून आणलं. सोबत कोणतीही लेडी कॉन्स्टेबल घेतली नाही. या गोष्टीचा सर्वप्रथम आम्ही जाहीर निषेध करतो. त्याच्यानंतर ती मुलगीला आणल्यानंतर 2 तास त्या मुलीची कोणत्याही प्रकारची चौकशी झाली नाही. जेव्हा त्या मुलीचे आई वडील आले तेव्हा त्या मुलीनं घाबरून फक्त माझा विनयभंग झालाय, माझा हात पकडला, फोटो काढला, एवढीच तक्रार त्या मुलीनं घाबरून दिलेली होती. कारण ज्या मुलानं तिच्यावर अत्याचार केला त्या मुलानं सांगितलेलं होतं की जर तू तुझं तोंड उघडलीस तर तुझ्या आई बापाला पहिलं मारणार आणि तुला पण मारून टाकणार. आपल्या आई बापाच्या आणि स्वतःच्या जीवाला घाबरून त्या मुलीनं आपलं तोंड उघडलं नाही. पण त्या बाबतीत उलट सुलट चर्चा सुरू झाल्यानंतर हे प्रकरण नेमकं काय आहे त्याच्या खोलात जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्या मुलीची मेडिकल करणं गरजेचं होतं. त्या मुलीला मेडिकल संध्याकाळी होत नाही म्हणून सांगितल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा संध्याकाळीच मेडिकलला बोलवण्यात आलं. 2 तास उपजिल्हाधिकारी रुग्णालयाच्या दारात तिचे कुटुंबीय थांबून होते, पण तिचं मेडिकल केलं गेलं नाही. तिला तसंच घरी पाठवण्यात आलं. जेव्हा ही गोष्ट समजल्यानंतर पुन्हा त्या मेडिकल करण्यासाठीच जेव्हा त्या उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षकांवर सगळेच बंजारा समाजातले लोक महेश कोरींकडे गेले आणि जेव्हा फोनवर संपर्क साधला तेव्हा त्या मुलीचं मेडिकल केलं गेलं. आता मेडिकल केल्यानंतर खरं काय आहे ते बाहेर पडणार असं जेव्हा तिच्या कुटुंबियांनी तिला सांगितलं तेव्हा त्या मुलीनं धाडस करून आपल्यावर काय प्रसंग गुदरला हे आपल्या घरच्या महिलांना सांगितलं. ती मुलगी प्रचंड घाबरलेली होती आणि जेव्हा तिनं सत्य आपल्या घरच्या महिलांना सांगितलं तेव्हा त्या घरच्या महिलांनी आपल्या घरातल्या एक छोट्याशा 10 वर्षाच्या निष्पाप निरागस मुलीवर हा अन्याय झाला हे बघून त्यांनी मोठ्यानं आक्रोश त्या दवाखान्यात केला. आणि मग नेमकी परिस्थिती काय आहे, गडहिंग्लजकरांना वस्तुस्थिती कळली पाहिजे. म्हणून मी त्या मुलीला जेव्हा भेटायला गेले तेव्हा त्या मुलीला पहिल्यांदा धाडस दिलं की बाळा, जर आता तू गप्प बसलीस, शांत बसलीस तर गडहिंग्लज मधल्या अशा अनेक निष्पाप निरागस मुलींवर हा प्रसंग येऊ शकतोय आणि तू जर बोललीस, कारण त्या पोरीला मी विचारलेलं होतं तुला मोठं झाल्यावर काय बनायचं आहे, तेव्हा त्या मुलीनं सांगितलं मला पोलीस बनायचं आहे. मग पोलीस हे अन्याय करणाऱ्यांना शिक्षा देण्याचं काम करतात. तुला जर मोठेपणी पोलीस बनायचं असेल तर बाळा तुला खरं काय ते सांगितलं पाहिजे. त्या मुलीनं आपल्यावर घडलेला अतिशय हृदयद्रावक इतका भयानक प्रसंग त्या मुलीवर घडलेला होता, त्या मुलीनं मला सांगितला. मी तिला धाडस दिलं की बाळा, हे सगळं तू पोलिसांच्या समोर सांगितलं पाहिजेस. ते कुटुंबीय आणि मुलगी तयार झाले आणि त्यांनी सगळा प्रसंग त्या मुलीनं अतिशय धाडसानं, मला ते कौतुक वाटतंय की आपल्यावर जे गुदरलं, आपल्यावर जे झालं ते समाजातल्या कुठल्याही धर्माच्या, जातीच्या, कुठल्याही समाजाच्या, कुठल्याही पक्षाच्या मुलीवर हा प्रसंग येऊ नये. पण त्या छोट्याशा मुलीनं धाडसानं हे सगळं पोलिसांच्या समोर बोलायचं कबूल केलं आणि त्या मुलीनं पोलिसांच्या समोर आपला जबाब दिलेला आहे. त्यामुळं आज मी सगळ्या गडहिंग्लजकरांचं मनापासून आभार मानते की आपण सगळे आपले जे काय पक्ष गट तटाचे अभिनिवेश बाजूला ठेवून आपण त्या मुलीला आणि पर्यायानं गडहिंग्लज मधल्या सगळ्याच ह्या लहान मुली, महिला, तरुणी सुरक्षित राहाव्यात म्हणून आपण जे गडहिंग्लजकरांनी आज एकजूट दाखवली, त्या मुलीला न्याय मिळवण्यासाठी आपण जो प्रयत्न केला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचेच मनापासून आभार मानते. आमची मागणी अशी असणार आहे की त्या मुलीवर जो प्रसंग गुदरला, पोलिसांनी सांगितलं, प्रशासनाने की त्या मुलाला अटक करण्यात आलेली आहे. त्या मुलाला कठोर शिक्षा झाली पाहिजे. यासाठी जे काही पुरावे लागतात ते सगळेच वैद्यकीय प्रशासन असू देत किंवा पोलीस प्रशासन असू देत, त्यांनी खरा अहवाल जो आहे तो समोर आणावा आणि त्या मुलाला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे, यासाठी प्रयत्न या प्रशासनाने केले पाहिजे.